ए के ग्रुपची स्थापना दोन हजार चार साली झाली असून त्यांनी दोन हजार अठरा साली पुणे हौसिंग बोर्ड येरवडा येथील विभागीय क्रीडा संकुल या ठिकाणी हा स्विमिंग पूल देखरेखीसाठी घेतला. सुरुवातीपासूनच सदरील जलतरण तलाव विविध अडचणींचा तसेच समस्यांचा सामना करत होता. अक्षरशः गटारातील पाणी या तलावात झिरपून येत होते. तसेच पाण्याला गटाराचा वास देखील येत होता. यावर कायमस्वरूपी उपाययोजना ए के ग्रुपकडून करण्यात आली. जलतरण तलाव म्हटलं की पाण्याशिवाय पर्याय नाही, पण पाण्याची कमतरता भासत असल्याने ए के ग्रुपने हजारो रुपये खर्च करून पंधरा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी पाण्याची बोरवेल स्वखर्चातून काढली. तसेच या ठिकाणी पाणी फिल्टर करण्यासाठी तेवीस टन वाळू फिल्टर प्लांटमध्ये टाकण्यात आली, जेणेकरून पाणी फिल्टर व्हावे. त्यानंतर पुलाच्या बाजूला नागरिकांच्या संरक्षणासाठी ग्रिल, चॅनल सेफ्टी स्वखर्चातून करण्यात आली. वेळोवेळी मोटर रिपेअरिंग करण्यात आली. आतापर्यंत या तलावासाठी तब्बल आठ लाख वीस हजार रुपये खर्च करण्यात आला आहे. कोरोनाच्या काळात सलग दोन वर्षे जलतरण तलावाची देखभालीचा खर्च तसेच येथे काम करणाऱ्या कामगारांचा पगार ए के ग्रुपकडून करण्यात आला. येथील जलतरण तलावातील ट्रेनिंग पूलमध्ये एकेवेळी एकशे वीस लोक आणि बेबी पूलमध्ये तीस लोक पोहू शकतात. सदरील पूल हा रोज सकाळी सहा ते रात्री आठ पर्यंत सुरू असतो. गेल्या चार वर्षात सर्व वयोगटातील पाच हजारपेक्षा जास्त नागरिकांना या ठिकाणी पोहायला शिकवले आहे. नागरिकांच्या संरक्षणासाठी येथे पाच ट्रेनर, चार लाईफगार्ड या ठिकाणी कायमस्वरूपी कार्यरत आहेत.
गुड मॉर्निंग, माझं नाव अजय जाधव आहे आणि मी नॅशनल कोच आहे. या स्विमिंग पूलवर लास्ट मी जवळजवळ दोन ते तीन वर्ष काम करत आहे आणि ह्या स्विमिंग पूलवर चांगले काही स्टुडंट्स तयार झाले आहेत, ज्या हरेक कॅटेगरीचे स्टुडंट्स येतात इथे. मेल फिमेल कंबाईंड पूल आहे. पुण्यात क्वचितच असे पूल आहेत जे मेल फिमेल कंबाईंड आहेत. बाकीची परत ह्या ह्या स्विमिंग पूलवर नॅशनल लेवलचे स्टुडंट्स तयार होतात, स्टेट लेवलचे स्टुडंट्स तयार होतात आणि भरपूर काही शिकायला भेटतं. फिफ्टी मीटरचे पूल पुण्यात खूपच कमी आहेत, पंचवीस पंधरा मीटरचे पूल भरपूर आहेत. त्यामुळे इथे काय होतं, शिकलेला स्टुडंट्स लॉंग लेंथ करू शकतो आणि सगळ्या सगळ्या गोष्टीची इथे काळजी घेतली जाते.
पानी में डूबने से बचना। आप में से काफ़ी लोग जाते हैं बाहर सैर करने, समुद्र पे, सी बीच पे, डैम्स वगैरह में, तो एटलीस्ट आपको पता होना चाहिए कि अपने आप को सर्वाइव कैसे करना है, डूबने से कैसे बचाना है। उसके लिए मैं प्रेफर करूँगा आपके लिए आप कोई भी स्विमिंग स्कूल ज्वाइन कर सकते हैं, बट मैं यहाँ पे ग्रिफिन में हूँ इस टाइम पे और विद इन टू वीक्स मैं अपने आप में काफ़ी ह्यूज चेंजेस देख रहा हूँ, जो कि मुझे इंटरनली और मेंटली दोनों तरह से फिजिकली मेंटली फिट रख रहे हैं। So yes, that's it from me.
Hello, मेरा नाम देवाशीष है और मैं यहाँ पे ये स्विमिंग पूल कोचिंग में मैं अभी एक हफ्ता हुआ ज्वाइन किए हुए और मैं अभी अजय सर के अंडर पे हूँ।
और यहाँ पे मेरे को फैसिलिटीज़ बहुत अच्छे लगे और साथ ही साथ हम लोग का जो कोचिंग सर है उन्होंने बहुत बारीकी से इवन मतलब लेवल ऑफ डिटेल के साथ कोचिंग करवा रहे हैं, जो मेरे लिए भी बेनिफिट हो रहा है। Within three to four days मुझे इसमें बहुत अच्छा मतलब एक्सपीरियंस रहा है और साथ ही साथ मैं अपना स्विमिंग स्किल को इम्प्रूव करते जा रहा हूँ। तो यही इसी कोच के बारे में यही बोलूँगा कि अजय सर बहुत अच्छे हैं एंड यहाँ पे बाकी सब फैसिलिटीज़ भी अच्छे हैं, साथ में ट्रेनर्स बाकी जो भी है they are helpful and they are friendly and वो लोग यहाँ पे गाइड करते हैं।
हा पूल आम्ही मी दोन हजार अठरामध्ये टेंडर भरून घेतला. ह्याच्यामध्ये तीन फॅसिलिटीज होत्या, डायव्हिंग पूल, बेबी पूल आणि पन्नास मीटरचा पूल. पण पन्नास मीटरचा पूल तो वड्यावर बांधल्यामुळे त्याच्यात सतत लिकेज चालू असतं, गटरचं पाणी येत आहे, त्याच्यामुळे स्टार्टिंगपासून तो बंद आहे. परंतु त्याचा प्रॉब्लेम आम्हाला इकडे पन्नास मीटरला पण होत होता. वारंवार पन्नास मीटरचं पाणी घाण घाण होत असल्याने नागरिकांच्या वारंवार कंप्लेन येत होत्या. त्याच्यामुळे मी शासनाला वारंवार लेटर पण दिले की बाबा पाण्याचा सोर्स घाण आहे इथे, पण त्याच्यावर काय ॲक्शन न झाल्यामुळे मला मी स्वतःच्या पैशासून बोर मारून म्हणजे ते मेंटेन केलं. म्हणजे आता नागरिकांच्या आरोग्याला कसलाही प्रॉब्लेम नाही. पण परंतु ह्याच्यापूर्वी काही महिन्यापूर्वी वारंवार नागरिकांच्या खूप कंप्लेनी येत येत असून पेपरमध्ये पेपरबाजी झाली, हे झाली, नागरिकांनी खूप मला खूप त्रास झालेला आहे. परंतु मग आम्ही सर्व सर्वे करून फिल्टर प्लॅन पण चेक केला आणि त्याच्यामध्ये वाळू चेक केली. वाळू आम्हाला असं निदर्शनात आलं की बाबा यातली वाळू पण खराब झाली. मग मी स्वतःचे पैसे साडेसहा लाख रुपये टाकून तेवीस टन वाळू मागून ते फिल्टर पूर्ण वाळू चेंज केली, पूलचं लिकेज बंद केलं. तसंच खर्चाचाच तपशील सांगायचं बोललं तर पूल खाली करून मी जे टाईल्स निघालेल्या पूलच्या ते पूर्ण चेंज केल्या. मग नंतर स्वतःच्या पैशाने बोर मारले आणि सराउंडिंग जे पण आहे रेलिंग वगैरे बसवून घेतल्या, शिड्या बसवल्या. टोटल असा खर्च माझा पंधरा सोळा लाख रुपये स्वतःच्या खर्च करून हे पूल नागरिकांसाठी पुन्हा चालू केलेलं आहे.